चिता. कॉलेजमध्ये त्या दोघांची प्रथम ओळख झाली. पुढे त्याच ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले आणि मग प्रेमाचे लग्नात. लग्नानंतर त्यांच्या संसार वेलीवर दोन गोंडस फुलं देखील फुलली होती. एकंदरीत काय तर त्यांचा संसार सुखाने चालला होता. इतर कुटुंबियांप्रमाणे त्यांच्यातही वाद व्हायचे, पण ते तात्पुरते स्वरूपाचे असायचे. पण त्या दिवशी त्यांच्यात झालेला तो वाद अगदी विकोपाला गेला आणि तिने तो बाहेर जाताच स्वतःला पेटवून घेतले. अखेर त्यांच्या शेजाऱ्यांनीच तिला तातडीने जवळच्या इस्पितळात नेले, जिथे डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. संध्याकाळी तिच्या मृतदेह ठेवलेल्या वॉर्डबाहेर तिच्या माहेरच्या आणि सासरच्या मंडळींमध्ये तिचा मृतदेह ताब्यात घेण्यावरून वाद सुरू झाला. अखेर पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तिचा मृतदेह ताब्यात घेत तिच्या मुलांकरवी तिचे अंतिम संस्कार करायचे ठरवले आणि तिच्या मृतदेहावरून होणारा वाद टाळण्याचा त्यांनी पूर्ण प्रयत्न केला. त्या रात्री उशिरा त्या विभागातील नेत्याच्या दबावाला न जुमानता पोलिसांनी तिचा तो मृतदेह कुणाच्याही ताब्यात न देता थेट स्मशानभूमीत नेऊन ठेवला आणि तिच्या मुलांकरवी तिचे अंतिम संस्कार पार पाडले. मित्रांनो, क्षुल्लक कारणांवरून त्या दोघांमध्ये उडालेली ती वादाची ठिणगी तिच्या मृत्यूचे कारण बनली. त्या रात्री त्या स्मशानात तिची जळणारी ती चिता, त्याच्यावर निजलेला तिचा तो निस्तेज देह आणि पोलीस बंदोबस्तात तिच्या चितेशेजारी उभी असलेली तिची ती निरागस मुलं आपल्या आईच्या त्या चितेकडे एकटक पाहत उभी होती. त्या क्षणी आईबाबांच्या भांडणांमध्ये आमचे नेमके काय चुकले हेच भाव त्या चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर उमटले होते. धन्यवाद.